तर ह्या देशामध्ये जे नागरिक आहेत, जे शेतकरी आहेत, 70% ही लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. तर ह्या शेतीला उद्योगाची जोड दिली पाहिजे आणि म्हणून कृषी औद्योगिक समाज रचना हा विचार त्यांनी मांडला आणि त्या विचारातूनच कृष्णा सहकारी साखर कारखान्याची निर्मिती झाली. ज्यावेळेला कारखान्याची निर्मिती करायची होती, पतंगराव साहेब इथं साक्षीदार आहेत प्रत्येक गोष्टीला, 8 लाख रुपयाचे शेअर जमा करायचे होते. 8 लाख रुपयाचे. पण ते 8 लाख रुपये त्यावेळेला जमवणं किती अवघड होतं तुम्हाला माहिती आहे. आणि भाऊनी ती सुरुवात केली आणि त्यांनी हा आकडा कसा बसा हा पुरा केला. 8 लाख रुपये जमल्यानंतर काही कारखाना होणार नव्हता. कुठलीही बँक त्यावेळेला पैसे द्यायला तयार नव्हती आणि म्हणून त्यावेळेला भाऊनी आणि अप्पांनी चव्हाण साहेबांना विनंती केली. ते म्हणले, याच्यापेक्षा आम्ही पैसे जमवू शकत नाही, आता याच्यात सरकारनं काही वाटा घेतला पाहिजे. आणि सहकारातलं सगळ्यात महत्त्वाचं धोरण त्यावेळेचं लक्षात घ्या की सरकारनं ठरवलं की आपण सहकारी संस्थेमध्ये पैसे गुंतवायचे. हे महाराष्ट्रातलं सहकारातलं पहिलं पाऊल होतं, हे कृष्णेपासून सुरुवात झाली. आणि 8 लाख रुपयाचे शेअर्स हे सरकारने घेतले कारखान्याचे. आणि त्याच्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे ज्यावेळेला हा प्रस्ताव गेला त्यावेळेला जिल्हा मध्यवर्ती बँकेचे जे अधिकारी होते ते म्हणले, हे सगळं ठीक आहे, कारखाना कोण चालवणार? हे काय तज्ज्ञ आहेत का? हे काय एक्सपर्ट्स आहेत का? हे कसं कारखाना चालवू शकतील? चव्हाण साहेब म्हटले, माझा विश्वास आहे, कारण ह्याच्यातून ह्यांना चालवता आलं नाही तर सहकार कधीच रुजणार नाही महाराष्ट्रामध्ये. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या अधिकाऱ्याला, तर त्या अधिकाऱ्याचं नाव मला माहिती नाही, हे उत्तर फार वेळ मिळायला लागलं नाही. 1960 साली पहिला सीझन झाला कृष्णा कारखान्याचा, भाव 50 रुपये निघाला. आणि हा ह्या देशातला आणि ह्या आशियाई खंडातला सगळ्यात चांगला दर होता त्यावेळेला उसाला. आणि सतत सलग 22 वर्ष, त्याच्यानंतर सलग 22 वर्ष कृष्णेनं एक नंबरला ह्या देशामध्ये भाव दिलेला आहे. कुठलाही कारखाना आत्ता आणि याच्या नंतर सुद्धा बरोबरी करू शकेल असं मला वाटत नाही. आणि नंतरच्या काळामध्ये, आपणच्या नंतरच्या काळामध्ये ही संपत कमिटी आली आणि त्यांना खुली साखर ज्या वेळेला बाजारात विकायला मिळाली त्याच वेळेला हे कारखाने पुढे गेले. अशी ही आपणची त्यावेळची कारकीर्द होती.
आणि एक वेळ अशी आली की ते म्हटले की साखर कारखानदारी आता पुढे न्यायची असेल तर आपल्याला बाय प्रॉडक्ट्स केले पाहिजेत. आणि म्हणून कृष्णेची परंपरा बघा, पहिली डिस्टिलरी कृष्णेची, पहिलं ENA कृष्णेचं, पहिलं कंट्री लिकर कृष्णेचं, पहिलं ॲसिटोनचा कारखाना, आमच्याबरोबर दुसरे दोन होते कृष्णेचा. कृष्णेनं सहकाराला दिशा दिली. आणि ही विचारसरणी प्रगतीची आप्पांची होती. आणि त्याचबरोबर पुन्हा आप्पा असं सारखे म्हणत होते की आता ह्या समाजाला पुढं न्यायचं असेल तर सर्वांगीण विकास झाला पाहिजे. सर्व सर्व अंगानं आपल्याला ह्या लोकांना मदत करता आली पाहिजे, पुढं नेता आलं पाहिजे. आणि त्याच्यातलं पहिलं पाऊल कुठलं असेल तर ते म्हणले पहिल्यांदा आपल्याला इरिगेशनच्या योजना केल्या पाहिजे. आता अनेक लोकांना, किती लोकांना त्याच्यातली माहिती आहे असं मला माहिती नाही, पण 68 साली लिफ्टच्या योजना आम्ही घेतल्या करायला. आणि हा महाराष्ट्रातला एकमेव कारखाना आहे की पहिल्या 5 योजना कारखान्याच्या स्वतःच्या मालकीच्या आहेत. आम्ही 5 योजना आमच्या मालकीच्या केल्या आणि लोकांना पाणी दिलं. आणि नंतर 12 योजना ह्या पुरस्कृत योजना झाल्या आणि 72,000 एकर जमीन ही ओलिताखाली आणली. पण त्याच्यातलं महत्त्वाचं हे आहे, 72,000 एकर नंतर काही कारखान्यांनी केली असेल, पण त्यावेळेला फक्त 50% लोकांनी बॉन्ड करून दिले होते. लोक कर्ज घ्यायला तयार नव्हती त्यावेळेला. 50% लोकांचे बॉन्ड होते फक्त. आणि ज्या वेळेला योजना हाती घेतल्या त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे, आत्तासारख्या यंत्रणा नव्हत्या, JCB नव्हते, PVC pipe नव्हते, मोटरी लवकर मिळत नव्हत्या. 2 वर्ष मोरॅटोरियम होतं बँकेचं. 2 वर्षामध्ये कुठली स्कीम हे झाली नाही, कुठली स्कीम कार्यान्वित झाली नाही, पण तो हप्ता आला ना बँकेचा. आणि मला आठवत आहे की त्यावेळेला भूविकास बँकेचा अधिकारी आमच्या शेतकऱ्यांच्या जप्तीच्या नोटिसा घेऊन आप्पांच्या ऑफिस बाहेर आला की हे आता मला करावं लागेल, हे बँकेचं धोरण आहे. त्यावेळेला आप्पा म्हणले, मी एकाही शेतकऱ्याची एक गुंठाही जमीन मी जप्त करू देणार नाही. किती आहे तुमचा हप्ता? त्यावेळेला अर्थात तो मोठा आकडा होता, 90 लाख रुपयाचा हप्ता होता, तो कारखान्याने भरला. आणि त्यावेळेपासून कधीही भूविकास बँकेला शेतकऱ्यांच्यापर्यंत जाण्याची संधीच त्यांनी दिली नाही. अशा पद्धतीनं काम केल्यामुळे ह्या पुढं गोष्टी होऊ शकल्या, हे आपल्याला विसरून चालणार नाही. एखाद्या वेळेस नवीन पिढीला ह्या सगळ्या गोष्टी माहीत असतीलच असं नाही.
त्याच्यानंतर <clears throat> आपण असा विचार केला की शेतीसाठी दुसरे उद्योग आपण कुठले काढता येतील शेतीला जोडून असे, आणि मयूर सहकारी कुक्कुटपालन संस्थेची आम्ही स्थापना केली. ती ज्यावेळेला स्थापना केली तेव्हा आशिया खंडातली सगळ्यात मोठी पोल्ट्री म्हणून ती प्रख्यात झाली, कारण 2 लाख कोंबड्या होत्या त्यावेळेला, 64 साल होतं. आणि दुसरी त्याच्यातली महत्त्वाची गोष्ट आहे की BV राव जे ह्या पोल्ट्री उद्योगाचे जनक समजले जातात, ह्या देशातले जनक समजले जातात, त्यांनी नुकतीच हॅचरी चालू केलेली होती. आणि आप्पांच्या ऑफिसच्या बाहेर बसलेले सगळ्यांना माहिती आहे की माझ्या हॅचरीतल्या कोंबड्या घ्या, नाही तर हा व्यवसायच मी करू शकणार नाही. तो फार मोठा पुन्हा BV hatchery सगळ्यांना माहिती आहे, पुण्यातली सगळ्यात, ह्या देशातली सगळ्यात मोठी हॅचरी आणि पोल्ट्री संस्था तयार झाली. त्यांनी सुद्धा शेवटपर्यंत आप्पांची ओळख ठेवली की तुम्ही सुरुवातीला जर मला साथ दिली नसती तर एखाद्या BV hatchery ह्या शिखरापर्यंत कधीच पोचली नसती. कृषी उद्योग संघ स्थापन केला. त्याच्यातल्या फक्त महत्त्वाच्या गोष्टी सांगतो, हे सगळ्यात तुम्हाला माहिती आहे. त्याचा उद्देश एकच होता की त्याच्यातनं बैलगाड्या तयार करायच्या होत्या. आता बैलगाडी तयार करण्यामध्ये काय विशेष आहे, पूर्वी धावेच्या बैलगाड्या होत्या आणि त्या धावेच्या बैलगाड्यामध्ये 1 ते 1.5 टनच ऊस येत होता. ज्या वेळेला टायर लावले आप्पांनी, त्याला कृष्णेनी पहिल्यांदा टायर लावले त्यावेळेला 4 टन ऊस यायला लागला. आणि त्या काळामध्ये मला आठवत आहे, कॉमनवेल्थ समिट होती आफ्रिकेच्या एका देशामध्ये, स्वर्गीय इंदिरा गांधी स्वतः त्या समिटला गेल्या असताना त्यांनी म्हटले की सगळ्यात मोठी ऊर्जा ह्या आमच्या भारत देशामध्ये ही बैलगाडीची आहे. सगळ्यात मोठी ऊर्जा त्यावेळेला बैलगाडीची होती. त्यावेळेला ह्या बैलगाडीमध्ये फरक करून चौपट ऊस आणण्याचं काम हे कृष्णेमध्ये झालं, हे कुणी विसरून चालणार नाही. आजही त्या धावेच्या बैलगाड्या चालू आहेत.